आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, अतिवृष्टीनं संपूर्ण कांदा पीक धोक्यात, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, पिकाला हमीभाव व सरकारी खरेदी केंद्राची शेतकरी बांधवांची मागणी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. दरवर्षीपेक्षा यावर यावर्षी पावसाळा लवकर सुरू झाल्यानं वातावरणातील दमटपणा वाढला, उष्णता वाढली. बळीराजानं उराशी स्वप्न बाळगून कांदा पीक घेतले होते. मुलांचे शिक्षण, औषधोपचार, त्याचबरोबर उसनवारी आदी प्रश्नांना उत्तरे देत त्यांना सुखी व्हायचं होतं. परंतु कांदा चाळ फोडून कांदा गोण्यात भरून विक्रीस न्यायचा होता. परंतु संपूर्ण कांदा चाळ खराब झाल्यानं शेतकऱ्यांना डोक्याला हात लावण्याची वेळ आली आहे. तालुक्यात सरकारी खरेदी केंद्र नसल्याची खंत शेतकरी व्यक्त करत आहे. शेतमालाला कायमस्वरूपी हमीभाव मिळण्याची मागणी शेतकरी करतो आहे. सध्या सुद्धा कांद्याचे रोपे पाण्यात पोहत आहेत आणि चाळीतील कांदाही पूर्णपणे सडला असल्यानं सरकारनं तातडीनं मदत देण्याची मागणी शेतकरी वर्ग करतो आहे. Daksh Times twenty four live शेतकऱ्यांशी संवाद साधला असता त्यांनी आपल्या दुःखद भावना व्यक्त केल्या.
मी नंदू गोपीनाथ कनेरकर. हे आमच्या कांद्याचं पा काय ही झाली परिस्थिती आज हे जास्त पावसामुळे. काहीतरी शासनाने काहीतरी आमच्यासाठी काहीतरी करावं. याच्या बाई आम्ही पोरांच्या शिक्षणासाठी एवढं हे केलेलं आहे, खर्च वगैरे कर्ज करून एक साधारण चारशे गुणी कांदा आहे आपला, ते पूर्ण खराब झालेला आहे. मध्य मध्यंतरी कांद्याला बाजार नव्हते आणि आता शासनाचं तर असं झालं की आता अतिवृष्टी झाल्यामुळं जास्त कांदा खराब झाला आहे. पोरांच्या शिक्षणाचं काय करणार आम्ही? आणि सणासुद्धा दिवाळी आलेली आहे आता, दिवाळीमुळं कसे शेतकरी जगणार ह्याच्यासाठी, हे कांदा असं खराब झाल्यामुळे. आणि आम्हाला काहीतरी योग्य ती भरपाई करून द्यावी एवढीच शासनाकडे अपेक्षा आहे.
मी प्रियंका बाप्पू रसाळ, राहणार श्रीगोंदा. आमच्या इथे वाखारीचे एवढे हाल बेकार झालेले आहेत की याची व्यथा आम्ही सांगू शकत नाही. आमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे आम्हाला, आमच्या शेतीचा खर्च आहे. आम्ही बी बियाणेसुद्धा व- विकत घेण्यासाठी पैसे लोन काढलेले आहेत, कर्ज केलेले आहेत. आज आम्हाला अडीच ते तीन लाख रुपये कांदा पिकवण्यासाठी खर्च झालेला आहे आणि ह्या खर्चातून आता आम्हाला सध्या ह्या शंभर शंभर गा गोण्यांच्यातून तीन ते चार गोण्या बाहेर निघत आहेत. आम्ही कसं करायचं शेतकऱ्यांनी जीवन?
आमची मुलं आज शिक्षणासाठी बाहेर आहेत. दहा हजारासाठी मुलांना घरी पाठवलं जात आहे. आमच्या पैसे नाही भरले तर ते कुठून भरणार आहेत आम्ही? मे महिन्यात जास्त पाऊस झालाय आणि उष्णताचं वातावरण वाढलं, त्याच्यामुळे कांदा आता सडून गेलाय सगळा. कमीत कमी सरकारने भाव तरी द्यावात, आमचे कर्ज माफी करावात. दोन रुपयांनी चाललाय बदला, याच्यातून काढला तर आम्हाला बदलाच निघतोय सगळा. चार रुपये पाच रुपये गोणी झाली छत्तीस ते चाळीस रुपयाची. कसं करायचं शेतकऱ्यांनी मग? भरून पाठवलं तर बायांचा खर्च निघत नाही. आमची स्वतःची मेहनत तर बाजूलाच राहिली. आम्ही मुलं घेऊन आमच्या आठ नऊ वाजेपर्यंत कांदा वखारीत टाकलेत. कांदा काढण्यासाठी आम्ही रोजानी बाया सुद्धा लावत नव्हतो जास्त. मुलांना घेऊन रानातली कामं उन्हाची केलेत.
मे महिन्यामध्ये जे काही अवकाळी पाऊस झाला आणि तो पाऊस संपूर्ण महाराष्ट्रभर झालेला आहे आणि कांदा उत्पादक शेतकरी जो की मागच्या तीन वर्षापासून कांद्याला बाजारभाव चांगला मिळत असल्या कारणानं ऊस उत्पादक शेतकरी हा संपूर्णपणे कांदा पिकवायला कांदा पिकाकडे वळाला आणि या वर्षी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कांद्याचं झालेलं असताना शेतकऱ्यांनी अनेक स्वप्न पाहिले होते की कांदा विकल्यानंतर आपण आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण करू, काही घरामध्ये मुलींच्या लग्नाचे विषय होते, आपल्या मुलीचं लग्न आपण थाटात करू, असे अनेक स्वप्न शेतकऱ्यांनी या कांद्याच्या जीवावरती पाहिले होते. आज या सगळ्या स्वप्नांची राखरांगोळी झालेली आहे आणि त्याला कारण अनेक आहेत. नैसर्गिक कारण पण आहे आणि कृत्रिम कारण पण आहे. नैसर्गिक कारण जर आपण पाहिलं तर मे महिन्यामध्ये आपल्याला साधारण वीस मेच्या आसपास पाऊस सुरू झाला. लागोपाठ दहा ते पंधरा दिवस अख्ख्या पावसाळ्यात पाऊस होत नाही एवढा पाऊस आपल्या भागात पडला. त्याचा परिणाम असा झाला की जे कांदे आपण साधारण जानेवारी फेब मार्च एप्रिलमध्ये आपण वखरीमध्ये टाकले होते ते कांदे जर क्लायमेट जर व्यवस्थित राहिलं असतं, वातावरण जर निसर्ग नियमाप्रमाणे सगळे जर राहिलं असतं तर आज हा कांदा खराब झाला नसता. वातावरण खराब झालं आणि त्या अतिवृष्टीमुळे वातावरण दमट जास्त दमटपणा झाल्यामुळे आत कांदा सडायला तिथे लागण झाली. आणि आपल्याला प्राचीन म्हण आहे, आपल्याला माहिती कांद्याची वखरीमध्ये एक कांदा सडला तर अख्खा कांदा सडतो, अख्खा अख्खी वखर सडती. तर आज आपण इथं प्रत्यक्ष पाहिले की अख्ख्या वखरच्या वखर अख्खी सगळे गाळे इथं सडलेले निघतात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कृत्रिम कारण जर आपण पाहिलं तर मागच्या अनेक महिन्यांपासून अनेक देशादेशांमध्ये युद्ध चालू आहे. आपलं भारत पाकिस्तानशी आपलं पारंपरिक वैमनस्य आहे आणि मध्यंतरी जे पहलगाम हल्ला झाला आणि त्याच्यानंतर आपले भारत पाकिस्तान आणि बांगलादेश या सगळ्या स आपल्या जवळच्या राष्ट्रांशी आपले संबंध, जे काही व्यापार आपला चालत होता, पाकिस्तान आपला शत्रू जरी असला तरी पाकिस्तानला आपल्या देशातून काही गोष्टी निर्यात होत होत्या, बांगलादेशला आपल्या देशातून कांदा जात होता. हे सगळे निर्यात चालू असल्यामुळं आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मागील तीन वर्षामध्ये भरपूर प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कांद्यातून पैसे मिळाले. आणि आज ह्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या या घडामोडींमुळं बांगलादेशने आपला कांदा घ्यायला बंदी निर्माण केली. पाकिस्ताननी तर कांदा घ्यायचा काही संबंधच राहिला नाही, एवढे संबंध खराब झालेत. ह्या सगळ्या जे काही आजूबाजूचे राष्ट्र होते ह्यांनी आपला कांदा नाकारला. त्याचा फटका असा बसला की कांद्याचे दर कोसळले. ज्या ज्या शेतकऱ्यांनी कांदा स्टॉक केला होता त्यांचा माल ज्यावेळेस मार्केटमध्ये त्यांनी आणला तर त्या कांद्याला उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव, म्हणजे कांद्याला उत्पादन खर्च जवळपास वीस ते पंचवीस रुपयाच्या आसपास येतो. म्हणजे एक एकर कांदा उत्पादन करायला जवळजवळ साठ ते सत्तर हजार रुपये कमीत कमी खर्च येतो आणि जे शेतकरी सर्व बाहेरून काम करून घेतात त्यांना तो खर्च लाखापर्यंत जातो. आज अशी परिस्थिती की वीस पंचवीस हजार रुपये सुद्धा एका एकराच्या कांद्यातून शेतकऱ्यांना मिळणार नाही, काही काहींना तर एक रुपया सुद्धा मिळणार नाही, अशी परिस्थिती काही शेतकऱ्यांची झालेली. म्हणजे नैसर्गिक संकटात कांदा उत्पादक शेतकरी सापडलेला आहे, कृत्रिम संकटात कांदा उत्पादक शेतकरी सापडलेला आहे. याचा परिणाम इतका धोकादायक होऊ शकतो. राज्यकर्त्यांनी ह्या गोष्टीकडे ध्यान दिलं पाहिजे. आज तुम्ही अतिवृष्टीचे नुकसानीचे पंचनामे करायला लावलेले आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तुम्ही दोन सव्वा दोन हजार कोटीचं त्या ठिकाणी नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन केलं. एकीकडे तुम्ही कुंभमेळ्यासाठी वीस वीस पंचवीस पंचवीस हजार कोटीचा निधी देता, एकीकडे जी रस्ते कुणी तुम्हाला मागितले नाहीत, समृद्धी हायवे कधी कुणी मागितला नाही. आता जो शक्तीपीठ हायवेसाठी ऐंशी हजार कोटीची तरतूद केलेली आहे, या शक्तीपीठ हायवेची कधी कुठल्या लोकांनी मागणी केली नाही, निवेदन दिले नाही. जे आम्ही तुम्हाला मागत नाहीत ते तुम्ही आमच्यावरती लादायचा प्रयत्न करतायत. आम्ही स्मार्ट सिटी कधी कुणाला मागितल्या नव्हत्या, तुम्ही आम्हाला स्मार्ट सिटीचं आव्हान केलं. आम्ही रस्ते मागित नाहीत, तुम्ही आम्हाला रस्ते देताय. आमच्या मालाला भाव द्या, एवढीच शेतकऱ्यांची मागणी आहे. जिथं बाजूला एक एकर उडीद होता, चौदा हजार रुपये एक एकरामध्ये उडदाला खर्च केलेला आहे आणि चार हजार रुपयाचा उडीद त्या शेतकऱ्यांनी विकलाय. कसा शेतकरी जगन का नाही तो आत्महत्या करणार? आता शेतकरी पेटलेला आहे, सरकारने आता जागा होणं गरजेचं आहे. आणि खर्च आमचा होतोय लाखात, तुम्ही मदत देताय दोन आणि तीन हजार, म्हणजे आमच्या जखमीवर मीठ चोळायचं काम इथं सरकार करत आहे. या सरकारमधल्या बसलेल्या सगळ्या मंत्र्यांना आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री या सगळ्यांना माझं विनम्र आव्हान आहे, शेतकऱ्यांच्या भावनांचा अंत तुम्ही पाहू नका. हा भावनांचा जर बांध फुटला तर नेपाळसारखी अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. एकेका मंत्र्याला पळू पळू पिटू पिटू मारतील अशी परिस्थिती आता शेतकरी ह्या विषयावरती येऊन ठेपलेले आहेत. शेतकऱ्यांची काय मागणी प्रामुख्याने स्वामीनाथन आयोगाची तुम्ही जे काही त्यात तरतुदी दिलेल्या आहेत त्या लागू करा. आमची हीच मागणी की उत्पादन आज ह्या शेतकऱ्याची आई वारली, ह्या शेतकऱ्यांनी आई आई वारली अंत्यविधीसाठी खर्च लागेल म्हणून आपल्या वखारीत ठेवलेला कांदा ज्यावेळेस फोडायला हा शेतकरी इथं आला तर हे जी सगळा कांदा एक सुद्धा कांदा खाण्यासारखा राहिला नाही. आमची मागणी काय आहे की आमच्या मालाला हमी भाव द्या. आमचा माल खरेदी करण्यासाठी खरेदी केंद्र तालुका तालुका तुम्ही आज श्रीगोंदा तालुका असून सुद्धा इथं खरेदी केंद्र नाही, सरकारी खरेदी खरेदी केंद्र नाही. माझी अशी अपेक्षा आहे हा व्हिडिओ मुख्यमंत्री साहेब पाहतील, कृषी मंत्री पाहतील, देशाचे कृषी मंत्री पाहतील, प्रधानमंत्री पाहतील आणि त्यांनी याच्यावरती निर्णय घ्यावा की इथं जर आपल्याला नेपाळसारखी जर अवस्था होणार असेल आपल्या देशाची तर आता आपल्याला काहीतरी धोरणात्मक निर्णय बदलावे लागतील, ते सरकारने घ्यावेत, हीच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो.
मायबाप सरकारनं फक्त पंचनामे न करता थेट मदत शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावी. काही महिन्यांपूर्वी पंचनामे झाले होते, त्याचे पुढे काय झाले असा सवाल शेतकरी आता विचारत आहे. बळीराजाला बळ देण्याचा यशस्वी प्रयत्न सरकार करेल अशी आशा शेतकरी करतो आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीरंग साळवेसह दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.